नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी बार्शी येथील Hotel_Tiranga या ठिकाणी आहे. पाठीमागं बघू शकताय बोर्ड लागलेला आहे, Hotel Tiranga veg non veg ढवारा जेवण, नाद करती काय यायलाच लागतंय. हा डायलॉग तुम्ही अनेक वेळा सोशल मीडियावरती ऐकला असेल, इंस्टावरती ऐकला असेल, यूट्यूब फेसबुक सगळीकडं हा डायलॉग तुम्ही ऐकला असेल. आज आपण प्रत्यक्षात हॉटेल तिरंगाची भेट घेणार आहेत आणि नेमकं हॉटेल तिरंगाला खरी गर्दी किती आहे, लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घ्यायच्यात. विशेष म्हणजे मालकाची मुलाखत तर आपण घेणारच आहोत, परंतु लोकांचं काय मत आहे, गर्दी किती आहे आपल्याला पाहायचं आहे. तर चला आपण जाऊयात हॉटेल तिरंगामध्ये. बघू शकताय प्रचंड गर्दी आहे. इकडे जर बघितलं तर भरपूर अशी पार्किंग आहे. विशेष म्हणजे हे जे हॉटेल आहे ते हायवेपासून आतमध्ये खूप दूर आहे, तरीसुद्धा या हॉटेलला एवढी गर्दी आपल्याला पाहायला भेटते. आपण इकडं मध्ये जाऊया, मध्ये लोक आहेत तिकडे, त्यांच्यासोबत जाऊयात, चर्चा करूयात, कोण कुठून आलंय सगळ्यांसोबत आपल्याला चर्चा करायची. नेमकं Hotel_Tiranga नेमकं काय आहे हे आपल्याला पाहायचं आहे. महाराष्ट्रभर सध्या व्हायरल होत असलेलं हेच ते हॉटेल आहे आणि हॉटेलमध्ये जेवणासाठी लोक कुठून येत आहेत ते पण आपल्याला पाहायचं आहे. तर चला या आतमध्ये जाऊया आपण. तर या ठिकाणी आपण बघू शकताय प्रचंड अशी गर्दी आहे. इकडं बघू शकताय हे टेबलवरती बसलेले लोक आहेत, प्रचंड गर्दी या ठिकाणी झालेली आहे आणि हे लोक सगळे मला वाटतं वेटिंग करतात. जेवले का तुम्ही?
नाही,
कुठून आले तुम्ही? कुठून?
आम्ही वाघेगावहून आलोय,
वाघ्या कुठं आलं ते?
परांडा तालुक्यात.
परांडा तालुक्यातून आलाय. किती वेळ झाला येऊन?
कुरडोळ. आता अर्धा तास झाले येऊन, वेटिंगवर आहे.
वेटिंगवर आहे. तर बघू शकता हे सगळे वेटिंगवर आहे. इकडे काय वेटिंगवर आहे तुम्ही?
वेटिंगवर आहे.
किती वेळ झाला येऊन?
अर्धा तास.
कुठून आले तुम्ही?
बार्शी.
बार्शीवरून आले, जवळचे तुम्ही. तर मंडळी बघू शकता ही प्रचंड गर्दी इकडे जी दिसते ही सगळं वेटिंग आहे. ही वेटिंग बघू शकता तुम्ही, ही प्रचंड अशी गर्दी या ठिकाणी आहे. आता पुढे जाऊया आपण. इकडं जेवण झालंय यांच्यासोबत. कुठून आला भैया?
पंढरपूर.
हा, पंढरपूरहून आलाय.
पंढरपूर.
जेवला का?
नाही जेवायचं अजून.
जेवायचंय, वेटिंगला आहे. तुम्ही जेवले का हो?
नाही, आमचं झालं जेवण.
कुठून आले तुम्ही?
जामखेडवरून. जामखेडवरून.
जामखेडवरून आलेत. काय सांगाल, कसं वाटलं इथं आल्याच्या नंतर?
जेवण चांगलं आहे.
चांगलं जेवण.
हा.
कसं आलात पण? कोणी सांगितलं हॉटेल तुम्हाला?
हे असंच व्हायरल झालेलं आहे ऑनलाईन.
हा हा,
आपल्याला सगळ्याला माहित आहे, पुण्यापर्यंतचे लोक येते जेवायला.
पुण्यापासून लोक येतात का?
हां.
तुम्हाला म्हणजे फक्त जेवणासाठी आले होते का दुसरं काम होतं इकडे?
नाही, जेवणासाठी.
जेवणासाठी आले, जामखेडवरून जेवणासाठी आले.
हो.
कसं आहे जेवण?
जेवण चांगलं आहे.
एक नंबर आहे.
हो.
तर मंडळी बघूया इकडं नेमका बाकी मंडळी जेवत आहेत, सगळ्यांसोबत आपल्याला चर्चा करायची. इकडं काही इथं एक टेबल आहे बघा, हे सगळे मंडळी जेवणासाठी आलेले आहेत. थोडंसं मागं. हो नमस्कार काका.
नंबर एकच.
हा नंबर एक आहे.
नाद खोळा.
कुठून आले तुम्ही?
बारशोन.
बार्शीचे आहेत तुम्ही. तर मंडळी हे बघा बार्शीचे आहेत, सगळे बार्शीचे आहेत तुम्ही. व्यवस्थित आहे जेवण?
गर्दी काय म्हणले?
नादच करते का, यावं लागतंय. पाहुण्याला जेवायला आणलंय, गर्दी आहे, मीच वेटरचं काम करायला लागलोय.
कुठून आले तुम्ही?
बार्शी.
बार्शीचे. बर, या इकडं आपण बघूया, सगळीकडं जाऊया, काय काय आहे जेवणामध्ये, काय नियोजन आहे, सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्यात. या इकडं, इथं बघू शकताय प्रत्येक टेबलवरती चार पाच चार पाच लोक बसलेले आहेत. काका नमस्कार, कुठून आले?
वारशीहून आमच्या
बार्शीचे का तुम्ही? बार्शीचं नाव फेमस झालं आता.
बघताय की तुम्ही?
काय सांगा की आम्हाला काय करणार आम्ही?
नाही, बघताय ना तुम्ही?
गर्दी दिसते आम्हाला.
गर्दी तर दिसतेय, पण काय टायमिंगला येत आहे का? माणसं अभावही कमी आहे.
माणसं कमी आहेत, माणसं वाढायला पाहिजे.
हा, थोडस लक्ष द्यायला पाहिजे माणसांकडे.
हे माझा विद्यार्थी आहे. मी मानकेश्वरला व्होकेशनल ज्युनियर कॉलेजला प्राध्यापक होतो. ह्यानं डेव्हलपमेंट केलं म्हणून ही सगळी मॉर्निंग वॉकचे सर्व विद्यार्थी आम्ही इथं जेवायला घेऊन आलो. पण गर्दी जास्त आहे आणि हां, गर्दी जास्त असल्यामुळं ते जेवायला थोडंसं वेळ लागतो.
गर्दी आहे.
हे माझ्या विद्यार्थ्यांना डेव्हलपमेंट केली, हे चांगली गोष्ट आहे.
तर मंडळी बघू शकताय प्रचंड गर्दी या ठिकाणी झालेली आहे आणि सगळे बाहेरून लोक आलेले आहेत जेवणासाठी. कुठून आले तुम्ही?
बार्शीहून आलो.
बार्शीचे आहेत.
हां, Okay okay.
कसं जेवण वगैरे? हा,
नियोजन काय नाही, शून्य नियोजन.
नियोजन पाहिजे.
एकदा या, परत येऊ नका.
तुम्ही कुठून आले?
जेवा नाही तर तुमची काशीत घाला, असला प्रकार आहे इथं.
बर,
बार्शी. 2 तास झाला आम्ही बसलो इथं कुपनं फाडून, कुणीही विचारायला येत नाही, काय नाही काय नाही. जेवायचं असलं
काही व्यवस्था नाही, व्यवस्था बरोबर नाही.
प्रकार आहे.
तर मंडळी बघू शकताय प्रचंड अशी गर्दी आहे या ठिकाणी. जेवणासाठी झुंबड उडलेली इथं, प्रचंड गर्दी झालेली बघू शकताय आपण. आणि अक्षरशः हे सगळे वेट करताय का? वेटिंग करताय? किती वेळ झालाय?
हा, अर्धा तास झालं.
अर्धा तास.
इथं येऊन 2 तास झालं.
हा, इथं येऊन 2 तास झाले.
इथं येऊन 2 तास झालं.
आधी काय टोकन वगैरे घ्यावं लागतं का?
हा, टोकन घेतलं होतं की.
कुठून आले तुम्ही?
उपळाई ठोंगे. उपळाई ठोंगे.
तालुका कोणता?
बार्शी, बार्शी.
अच्छा, बार्शीचे आहेत. बरं, खास जेवणासाठी आले होते, पहिल्यांदाच आलात.
नाही, आधी ह्याच्या आधी येऊन गेलतो की.
त्यावेळेस काय वाटलं, आता काय?
चांगली क्वालिटी, चांगली.
क्वालिटी आहे म्हणून आलात, क्वालिटीमुळे वेट करतायत. तर मंडळी बघू शकताय 2-2 तास हे लोक सगळे वेट करतायत, सगळे बार्शी तालुक्यातले आहेत.
बार्शी तालुका. हां, बस.
काय सांगाल हॉटेल तिरंगाबद्दल?
हॉटेल टेस्टी जेवण आहे, मस्त आहे. थोडाफार मोठ्याने ओरडतात, गोंधळ होतो, थोडी शांतता पाहिजे, शांतता पाहिजे.
शांतता पाहिजे.
आणि टेबलवर ज्यावेळेस व्यक्ती वेटर येतो तेवढं खाली काही टाकू नये आणि एका ट्रेमध्ये घेऊन असं भरून घेऊन जाणे.
हा हा, बरोबर बरोबर.
आणि वेटरचे जे कपडे असतात ते कपडे स्ट्रॉंग पाहिजे, थोडा लेबल पाहिजे आणि शांतता पाहिजे.
अच्छा,
बोलत्या ज्यावेळेस आपण बोलण्याची भाषा जेवण क्वालिटी चांगलं आहे, त्यात काय वाद नाही.
जेवणाची क्वालिटी कशी? क्वालिटी चांगली.
ओके.
तर इकडं बघू शकताय हा टेबल, इकडं लहान पोरं पण आलेले आहेत गावात जेवायला. बघूयात कुठून आला भैया?
हा, बार्शी.
बार्शीचे आहे सगळे. काय सांगाल, जेवण कसं?
एक नंबर आहे.
एक नंबर आहे. क्वालिटी वगैरे चांगली.
एक नंबर, क्वालिटी एकदम चांगली आहे. फक्त एवढंच की वेटर फास्ट आणत नाहीत. जरा वेट आहेत, पण आम्ही इकडे आलो, सगळ्यांनी ठरवून आलो.
मग बार्शीकडे हॉटेल आहेत का नाही जवळ तिथं शहरामध्ये? अच्छा, ठरवून आले सगळे मित्र कंपनी. का बरं इकडे आता काय ठरवलं?
हे काय मटण खायचं.
हां, मटण सगळीकडेच भेटतं, इथंच का?
हां, क्वालिटी चांगली आहे ना, सगळ्यांकडनं ऐकून ऐकून मग आलो.
काय वाटलं प्रत्यक्षात जेवल्यावर, काय वाटलं?
प्रत्यक्षात चांगलं लागलं, एक नंबर, एक नंबर.
चांगलं आहे क्वालिटी. काय भैया, कशी क्वालिटी? ये भैया, मस्त आहे.
मस्त आहे एकदम.
ह्याच्या आधी कुठे जेवला असेल ना, काय फरक वाटतो तिकडं आणि इकडं?
हां हां. सगळ्यात जास्त इकडं मस्तपैकी फरक आहे.
ए शिवराज बस.
गार हवेत ही जेवायला गरम गरम.
अच्छा, क्वालिटी चांगली आहे.
हां हां.
बरं बरं. तर मंडळी बघू शकताय अक्षरशः अर्धा तास 2 तास अशा पद्धतीने या ठिकाणी वेट करतायत, कारण गर्दी प्रचंड आहे आणि माणसं कामगार कमी असल्यामुळं या ठिकाणी लोकांना थांबावं लागतंय. परंतु आस्वाद घेण्यासाठी सगळे लोक या ठिकाणी वेट करतायत आणि सगळे थांबलेले आहेत. आपण या ठिकाणी बघितलं की लोकांच्या काय प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्यात. तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही कधी हॉटेल तिरंगाला भेट दिली का आणि कधी जेवण केलं का, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.